आपला मराठवाडा नामविस्तार वर्धापन दिनाचा जो सोहळा आहे, यावर्षी आपण रौप्य महोत्सवी वर्ष साजरा करत आहोत. तर या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये येताना आपण खूप चढाव उतार बघितलेले आहेत. तर यावर्षी हे जे पटांगण आहे, विनोदच्या पानठेला मागील पटांगण जे आपण त्याला संबोधतो, तर हे इथं हे कार्यक्रम सुरू होत असताना बऱ्याचशा गोष्टी पुढे गेल्या. आपला भीम मेळावा साजरा करण्याचा मुख्य उद्देश काय होता, तर गावातल्या लोकांनी एकत्रित येणं. हा एकच असा सोहळा आहे की ज्या दिवशी गावातले लोक एकत्रित येऊन बरेचसे सांस्कृतिक कार्यक्रम करतात आणि समाज प्रबोधनाचे काम होते. हा समाज प्रबोधनाच्या कामाव्यतिरिक्त इथं शैक्षणिक जनजागृतीसुद्धा होते. या व्यतिरिक्त एका भीम मेळाव्याला आपण संविधानाची जनजागृती केली होती. संविधानाचे महत्त्व लोकांना पटावे यासाठी जनजागृती केली होती. त्यानंतर आपण वृक्षारोपणाचा पण कार्यक्रम साजरे केले आहेत. आरोग्य शिबिरं आपण साजरे केलेले आहेत. या डॉक्टर विनायक रोडगे आणि मोतीलाल रोडगे तसेच त्यांची चमू इथे आरोग्य शिबिर घ्यायसाठी आलेले होते. धम्मदीप डोंगरे यांनी त्यासाठी खूप मोठा पुढाकार घेतला होता. तर अशा प्रकारचे आरोग्य शिबिर आपण इथं आयोजित केलेले आहेत. म्हणजे विविध उपक्रम भीममेळाव्याच्या निमित्ताने इथे राबवले जातात. मागच्या 25 वर्षापासून ही परंपरा अविरत आपल्या गावामध्ये सुरू आहे आणि हाच एक असा कार्यक्रम आहे की ज्यामध्ये सर्व गावातील लोक हिरिरीने सहभाग घेतात. लहान मुलापासून ते अगदी प्रौढ आणि म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांचा इथे हिरिरीने सहभाग असतो. इथे
विद्यापीठाच्या नामविस्तार दिनानिमित्त आयोजित रौप्य महोत्सवी भव्य भीम मेळाव्याच्या निमित्ताने आलेल्या सर्व पाहुण्यांचे मनपूर्वक स्वागत आणि भव्य भीम मेळावा कमिटीला शुभेच्छा. जय भीम.
रौप्य महोत्सवी वर्षात येत असताना आपण आपल्याला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं भीम मेळाव्याच्या कार्यक्रमात, त्यातील बरेचसे आमचे मित्रमंडळी आपल्याला सोडून गेलेले आहेत. त्यांचं नाव घेतल्याशिवाय हे रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करणंही मला कुठेतरी चुकीचं वाटेल. त्यामुळे त्यामध्ये प्रामुख्याने जर सांगायचं असेल तर आपल्यातून बाहेर निघून गेलेले ते गणेश मेश्राम, दिनेश घरडे, मिलिंद बळगे खूपच काम करायचे ते त्यावेळी. तसेच कैलासभाऊ भोयर यांचं नाव घेणं खूप म्हणजे महत्त्वाचे ठरेल. सुरुवातीच्या काळापासून त्यांनी भीममेळ्याला पुढं ते भीममेळ्याला पुढं घेऊन गेले. आणि ह्या सर्वांमधलं जर सगळ्यात मोठं जर नाव कोणतं असेल तर ते त्यांच्यामुळे भीममेळावा हा कधी भीममेळावा वाटलाच नाही. प्रत्येक सांस्कृतिक कार्यक्रम असो की 14 तारखेचा महत्त्वाचा सोहळा असो, यामध्ये मुकेश डहाके यांचं योगदान खूप मोठं आहे. आज ते आपल्यात हयात नाही. त्यांची आठवण नक्कीच, ह्या सगळ्यांची आठवण आपल्याला येणार आहे. तर ह्या रौप्य महोत्सवी दिनानिमित्त आपण त्यांना विनम्र अभिवादन करूया आणि त्यांच्याच आशीर्वादाने हा आता कार्यक्रम आपण पूर्णत्वास नेतो अशी आपण इच्छा बाळगूया. जय भीम मित्रांनो.
माझ्या मागे जी जागा दिसत आहे हीच ती मुख्य जागा, मुख्य पटांगण आपल्या जुन्या बुद्धविहाराचे अशोकनगर येथील दर्शनीय स्थळ आहे. इथूनच आपला पहिला भीम मेळावा 2001 साली सुरू झाला.
होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर.
सूरज.
कोणा पुढे मी झुकणार नाही, मी मोडे वाकणार नाही. कोणा पुढे मी झुकणार नाही, मी मोडे वाकणार नाही. हे वाघाचं पिल्लू हाय, कोला कुत्र्याला घाबरत नाही. हे वाघाचं पिल्लू हाय, कोला कुत्र्याला घाबरत नाही. या वाघाच्या छाव्या मोर कोणी करेन नजर वर. या वाघाच्या छाव्या मोर कोणी करेन नजर वर. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर.
भीम मेळाव्याची संकल्पना जेव्हा मी माहिती संकलित केली त्यावेळी असं समजले की एक बौद्ध भिक्खू इसवी सन 2000 साली आपल्या बुद्धविहारात राहायचे आणि ते बौद्ध भिक्खू जेव्हा वर्षावास आला त्यावेळी त्यांना जे धम्मदान मिळालं होतं त्या धम्मदानातून गावकऱ्यांना त्यांनी काही अन्नदानाचा कार्यक्रम घेतला होता. त्यामधूनही काही पैसे जेव्हा उरले तेव्हा गावातील मुलांना त्यांनी गोळा केलं आणि त्यांना म्हटलं की यातून तुम्ही काहीतरी करू शकता, एखादा मोठा कार्यक्रम घेऊ शकता. त्या काळातील पुढाकार घेणाऱ्या युवकांमध्ये राजेश मेश्राम, गणेश घरडे, गणेश मेश्राम, मुकेश डहाके, मुन्ना घरडे, जितेंद्र खोब्रागडे यांच्यासारखे कैलास भोयर, कैलास गजभिये, लंकेश गजभिये, अजून बरेचसे मंडळी ज्यांचे आता नावं मला आता लक्षात येत नाही, असे बरेच मंडळी होते. त्यांनी मग विचार केला की ठीक आहे, आपण हा कार्यक्रम पूर्ववत सुरू ठेवू शकतो जो यापूर्वी सुरू होता. तर त्यामध्ये खंड पडला होता पूर्वीच्या कार्यक्रमामध्ये, तर त्यामुळे मग 2001 पासून आपण नवीन कार्यक्रम सुरू करूया असं ठरलं आणि त्या ठरावामध्ये असं ठरलं की आपण एक तारीख निश्चित करूया. तू काय सांगशील, कसं हा दिवस ठरवण्यात आला होता?
काय आहे ना, खूप अगोदर खूप वर्षापासून आपल्या गावामध्ये भीममेळा खूप मोठ्या प्रमाणात व्हायचं आणि मध्यंतरी मग काही कारणास्तव तो बंद पडण्यात आला. मग परत आपण सुरू करावं असं त्यावेळेस आमची नवीन पिढी होती, म्हणजे माझ्या वयाचे जे मुलं होते त्यांना असं वाटलं की आपल्या गावामध्ये फुलमोगरा, उमदी आणि अशोकनगर मिळून काहीतरी एक कार्यक्रम परत सुरू करावा, तो भीममेळा परत सुरू करावं असं धरलं होतं.
बरोबर.
पण नेमकं आम्हाला तारीख कळत नव्हती की आम्ही कोणत्या तारखेला ठेवायचे.
हां. हां.
काही मुलं म्हणत होते की भाई आपलं जे अगोदर 16 तारखेला व्हायचं, 16 जानेवारीला आपण 30 तारीख ठेवू.
हां.
पण तो काय होतं की शहापूरला पण 16 तारखेला भीममेळा असायचं.
हां. बरोबर.
मग आम्हाला असं चर्चामध्ये सुचलं की भाई का नाही आपण नामविस्तार म्हणजे जो मराठवाडा विद्यापीठाचं नामविस्तार झालं आहे आपण ती तारीख आपण गृहीत धरून आणि तो उत्सव साजरा करू.
बरोबर.
म्हणून आम्हाला ही कल्पना सुचली आणि सगळ्यांना पटली आणि त्याप्रमाणे आपण हा भीममेळा सुरू केला.
खूपच छान. हां. वा वा वा. त्यामुळेच मग कदाचित आपण आता तेव्हापासून मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिनानिमित्त हा कार्यक्रम आपण तेव्हापासून अविरत सुरू ठेवतो आहे. हा 25वा वर्ष आहे, तर आज ह्या 25व्या वर्षी तू लोकांना काय शुभकामना देशील?
की लोकांनी समाजासाठी जागरूक व्हावं, एकत्र यावं, गावांनी एकत्र यावं आणि समाजाने सगळं मिळून हे कार्यक्रम साजरा करावं आणि असंच करत राहावं. जय भीम.
भीमाचा पण फोटो गांधीचा, कायदा भीमाचा पण फोटो गांधीचा, शोभून दिसतो का नोटावर, शोभून दिसतो का नोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, गायन कोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, गायन कोटावर.
किती शोभला असता भीम नोटावर, गायन कोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, गायन कोटावर.
खरा देश प्रेमी ठरला भीम घटनाकार, विद्येला ही पूर्ण उरला असा विद्याधार, देशा सावरलं त्या गांधीला तारलं, देशा सावरलं त्या गांधीला तारलं, पेनाच्या त्या टोकावर, पेनाच्या त्या टोकावर, किती शोभला असता भीम नोटावर, गायन कोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, गायन कोटावर.
जेव्हा पटांगण इथं तयार करण्याचा बुद्धविहारासमोर विचार आला 2001 साली सुरुवातीच्या वेळी, तर तेव्हा तिथं खूप खाच खडके होते. तर ते सपाट करण्यासाठी, समतल करण्यासाठी त्यावेळी आपल्या गावचे जे बरेचसे युवा मंडळी होते, त्यामध्ये मिलिंद बडगे, संजू गणवीर यांचं नाव घ्यावं लागेल. अजून इतरांनी त्यांचे गाड्या लावून, त्यांच्याकडे त्यावेळेस ट्रॅक्टर्स होते, ते ट्रॅक्टर लावून त्यांनी ही सगळी जमीन समतोल केली आपल्या बुद्धविहारासमोरची आणि ते पटांगण तयार केले. तेव्हा कुठं ते तयार झालं. आणि जेव्हा आपल्याला स्टेज बनवायची वेळ येत होती, त्यावेळी गावातील मुलं स्वतः स्टेज बनवायचे, सेंटरिंग भंडाऱ्यावरून कुठून तरी आणायचे आणि ते रात्रभर, ते 13 तारखेला 12 तारखेला रात्रभर ते काम करत राहायचे आणि मजा पण एन्जॉय पण करायचे. तर तो एक असा काळ होता की ज्यामध्ये सोशल मीडिया नव्हता, परंतु मुलांमध्ये काम करण्याची आणि सहकार्य दाखवण्याची जी जिद्द होती ती खूप मोठी होती. त्यांच्या ह्या साहसामुळे आणि योगदानामुळेच आज आपण 25वा भीम मेळावा बघतोय. धन्यवाद.
जेव्हा कार्यक्रम सुरू करायचा होता त्यावेळी मुख्य अडचण अशी होती की पैसा कुठून जमा करायचा. तर गावातील मुलांनी खूप गावातून वर्गणी कलेक्ट करायचं ठरवलं. त्यासोबतच रस्त्यावरून जाणाऱ्या गाड्या, वाहनं यांचे म्हणजे यांच्याकडून सुद्धा ते वर्गणी गोळा करत होते. विनोद भाऊ बळगे यांनी याबद्दल मला अत्यंत म्हणजे समर्पकपणे ह्या सगळ्या वर्गणीबद्दल कसे ते वर्गणी गोळा करायचे, त्या काळात स्मार्टफोन नव्हते, कोणाकडे ऑनलाईन अकाउंट नव्हते, कोणाकडे तेवढं देण्याची ऐपत नव्हती, तरी पण सगळी परिस्थिती सांभाळून ते एक एक महिना इकडे तिकडे सगळे आपापल्या रोज्या बुडवून ते वर्गणी गोळा करायचे. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत जीवन जगूनसुद्धा त्यांनी एवढा मोठा कार्यक्रम पार पाडण्याचे सामर्थ्य ह्या गावातल्या युवकांनी त्या काळी दाखवलं. हे एक वाखाणण्याजोगी बाब आहे.
25व्या भीम मेळाव्याच्या सर्व गावकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा.
जय भीम. जेव्हा काही प्रशासकीय कारणास्तव आपल्या बौद्धविहार अशोकनगर येथे भीममेळा भरवण्यासाठी अडचण आली, त्यावेळी आपलं दुसरं स्थळ ठरलं ते माणिकराव सुखदेवे विद्यालय अशोकनगर, जे आता आपण ह्या ठिकाणी उभे आहोत. माझ्या मागे ते विद्यालय तुम्ही बघू शकता. तर ह्या विद्यालयामध्ये ह्याच पटांगणामध्ये आपले पुढचे 2 ते 3 भीम मेळावे आपण इथे भरवले. यामध्ये सुद्धा इथे जितू खोब्रागडे यांनी बराच पुढाकार घेऊन हे सगळं कार्यक्रम नावारूपास आणलं आणि खूप चांगल्या प्रकारे चांगलं नियोजन करून इथला कार्यक्रम त्यांनी पार पाडला. इथे प्रश्नमंजुषेची संकल्पना ही माझ्या डोक्यामध्ये 2011 दरम्यान आली होती. तर 2012च्या भीममेळाव्यामध्ये आपण ती संकल्पना पूर्णत्वास न्यावी असा माझा विचार होता. त्यामागे उद्देश हाच होता की गावात 13 तारखेला भीममेळाव्याच्या वेळी जो सांस्कृतिक कार्यक्रम होतो त्यामध्ये जसे नाचगाणे होत असतात त्यासोबतच एक शैक्षणिक जनजागृती लोकांमध्ये व्हावी, शिक्षणाचे महत्त्व काय आहे हे लोकांना पटावे, बाबासाहेब आणि भगवान बुद्धाबद्दल लोकांना अजून थोडीफार त्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्याच माध्यमातून, प्रश्नमंजुषेच्या माध्यमातून लोकांना माहिती मिळावी. तसेच त्या व्यतिरिक्त गावातील आपले काही विविध विषय असतात, गावाबद्दलही माहिती असणं आवश्यक असते, तर गावाच्याही विषयावर असे वेगवेगळे प्रश्न बनवून मी 2012पासून ती संकल्पना मग या भीममेळ्यामध्ये दरवर्षी अविरतपणे राबवत आहे. तर हे स्थळ आपलं मागच्या 7 ते 8 वर्षापासून आपण या ठिकाणी आपला भीममेळाव्याचा कार्यक्रम आपण अविरत साजरा करत आहोत. तर यापूर्वी आपलं माणिकराव सुखदेवे जे विद्यालय आहे त्यामध्ये कार्यक्रम भीममेळ्याचा साजरा करत होतो आणि आपली मुख्य जागा जी होती ती आपलं जे अशोकनगरचं जुनं बुद्धविहार आहे तिथे जागा होती. काही कारणास्तव हळूहळू परिवर्तन होत गेलं आणि ही आत्ता आपली मागच्या 7 ते 8 वर्षापासून ही आपली जागा आहे ज्या ठिकाणी आपण अविरत आपला भीममेळाव्याचा कार्यक्रम आपण साजरा करत असतो. धन्यवाद.
रक्ताचा पाडीला प्रभाव, काढिली ती पेशवाई केला वर निभाव. हे उसळत्या रक्ताचा पाडीला प्रभाव, काढिली ती पेशवाई केला वर निभाव. इतिहासात, इतिहासात, इतिहासात अजरामर शूर महारांचे नाव. भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव.
काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव. काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव. त्या तलवारीचा घाव आहे भीमा कोरेगाव. काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव.
आपला अशोकनगर फुलमोगरा ह्या गावी 25व्या भीम मेळावा सर्व गावकरी लोकांना हार्दिक शुभेच्छा.
भीम मेळाव्याच्या. जय भीम.
जय भीम.
ना 25व्या मेळाव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
भीम धन्यवाद. जय भीम.
जय भीम.
मराठवाडा विद्यापीठाच्या नामविस्तार दिनानिमित्त आयोजित रौप्य महोत्सवी भव्य भीम मेळाव्याच्या निमित्ताने आलेल्या सर्व पाहुण्यांचे मनपूर्वक स्वागत आणि भव्य भीम मेळावा कमिटीला शुभेच्छा. जय भीम.
25व्या भीम मेळाव्याच्या सर्व गावकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा.